तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विवेक दराडे घेऊन आलो तुमच्यासाठी पुन्हा एक कुक्कुटपालनाविषयी महत्त्वाचा व्हिडिओ. ते म्हणजे कसं होतं मित्रांनो, बऱ्याचशा म्हणजे की बऱ्याचशा मित्रांनी आपल्या पहिल्या व्हिडिओला कमेंट केली की जाळी कशी आणली, हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर इंगल कशी आणली हे त्याच्यापेक्षा महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो कोंबड्या पण कशा आणल्या ह्याच्या हे समजात महत्त्वाचा मुद्दा आहे. हे पहा आपल्या कोंबड्या, कोंबड्या पाहून घ्या एकदा तुम्ही. हे पहा आतमध्ये आलेलो आहे, आज पहिली बार तुमच्यासाठी आतमध्ये आलेलो आहे कुक्कुटपालनात आपल्या, म्हणजे की व्हिडिओ करणार आहे. त्याच्यामुळं नवीन असाल तर भरपूर प्रमाणात चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपलं शेड आहे, वलं झालेलं आहे थोडंफार, कारण की पाऊस चालूच आहे. आता तुम्हाला आपलं हे कोंबड्याचं राहायचं दाखवतो. हे पहा आपण हे खरुडं केलेलं आहे, हे आपल्याला जास्त खर्च नाही आलेला. वर एक मजला आहे, असे दोन मजले आहेत. हे पहा, हे पहा दोन बी तीन बी मजले आहेत. वर एक मजला आहे पहा, खाली एक मजला आणि एकदम खाली एक मजला इथं. अशा प्रकारे तीन मजले केले आहेत. आणि ह्या आपल्या कोंबड्या आहेत. हे पलीकडे खरुडे ते जुने आहे, ते पिले गेले सांभाळायच्या कामीचं आहे, ते आपण जास्त यूज करीत नाही. तर हे मोठंच यूज करतो कारण की हे मजबूत आहे. आणि खाली आधार केलेला आहे जेणेकरून पाऊस आला ते खाली कोंबडे जाऊन बसतात. हे पहा आपल्या कोंबड्या कशा आहेत. हे पहा ब्रीडर कोंबडा आहे आपला, हे ब्रीडर कोंबडा आहे प्युअर गावरानचा. हे मुद्दाम ठेवला मित्रांनो. हे पहा कसा कोंबडा आहे. असा कोंबडा तुम्हाला कुठं पाहायला भेटला असला तर कमेंट करून सांगा आजपर्यंत, कारण की कोंबडा प्युअर गावरान आहे. आणि पांढरे पिल्ले काम होत आहेत मित्रांनो. हे पहा मित्र, प्युअर गावरान कोंबडा, प्युअर प्युअर गावरान. पहा कसा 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 पाहते, खतरनाक कोंबड्या आहेत. आणि ही पहा कोंबडी वर जाऊन बसली बाजवर, जसं की आपण तिला फोटो काढत. पहा कशी पोच द्यायली, लय नाटकी कोंबडी हो. हा तुम्हाला मित्रांनो वळूया मुद्द्याकडे आपल्या. तर आपला मुद्दा आहे की आपण ही जाळी हे सेटअप हे केलं आहे आपण पाच हजार, पण काय काय किती रुपये किलो आणलं, कसं आणलं, काय याच्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती द्यायची आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ करीत आहे. हे पहा पिल्ले गेले. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो, ही जाळी जी आहे ही जाळी आपण तीनशे साडेतीनशे रुपये किलोनं आणलेली. तर आपल्याला लागले चार ते पाच किलो, म्हणजेच की आपल्याला इतके याला चार ते पाच किलो जाळी लागलेली. ही पहा जाळी कशी, हिला दोन वर्ष दीड वर्ष झालेले आहे, पण दोन अजून अजून दोन वर्ष म्हणजे की दोन ते तीन वर्ष जाळी ही धकते मित्रांनो. प्युअर लायलॉनची जाळी आहे, पाहू शकता तुम्ही, प्युअर लायलॉनची जाळी. तर तीनशे रुपयाला म्हणल्यावर महाग नाही मित्रांनो किलो. त्यानंतर मित्रांनो ही बी लायलॉनचीच आहे, पण ही जा स्वस्त आहे, म्हणजेच की ही आपली दीडशे ते दोनशे रुपयाची किलोच्या दराने, जास्त महाग नाही, पण ही लय पतली आहे. ही पहा पतली किती आहे, लायलॉन दोरा आहे नुसता, पण पतली आहे. तर ही आणलेली आपण दीडशे रुपयाने. तर ही लागलेली आपल्याला दोन किलो, कारण की वरून टाकलेली ही पहा वरून टाकलेली आहे, जास्त काय म्हणजे महाग नाही ती आपल्या समजा मिळून मित्रांनो जाळी लागते आपल्याला लेतले हजार रुपयाची, सात आठशे रुपयाची जाळी लागते आपल्याला, पण हजार रुपयाची धरूया दोन्ही जाळ्या. त्यानंतर आपल्याला हे पहा, हे रॉडची इंगल आहेत, लोखंडी इंगल आहेत. पहा लोखंडी इंगल आहेत, हे आपण असे सहा मारलेले आहेत. तुम्हाला वाटेल तितके मारू शकता तुम्ही. हे पण किलो आणले आहेत मित्रांनो, पण हे आपण आणलेले आहेत दीडशे रुपये किलोनं, कारण की लोखंडाचं वजन खूप जास्त असते, त्याच्यामुळं किलोनं आणलेले ते. तर हे अशा प्रकारे किलोनं आणलेले आहेत आणि ते किलोनं आणून आपण सेट केलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो हा तार आहे, खालून पण तार दिसत असेल तुम्हाला इथं आणि वरून पण तार आहे. हा तार बी, हे तार तर तुमच्यापाशी अवेलेबल असणार, कारण की हे काहाला काम येते आपल्या घराच्या, पण त्या नसन तर तुम्हाला ती तार काय नाही, ती बी पन्नास एक रुपये किलोनं मिळून जाते. त्यानंतर आपलं काय आहे बाकीचं समजा घरगुतीचे कोंबड्या फिंबड्या, कोंबड्या पहिल्याच होत्या, पण कोंबड्या आणल्या मित्रांनो आपण आपल्या प्युअर गावठी लोकं असतात जे जुने आपल्या गावात कुठं कुठं ठराविक कोंबड्या असतात तशा निवडून निवडून आणलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला गावरानच मिळतात, कारण की आपल्याला फसवणूक होऊ नये म्हणून. आणि सध्या तर गावरान कोंबड्या कुठं राहिल्या नाहीत मित्रांनो, हे आपण खूप निवडून आणले आहेत गावातून, प्रत्येक गावातून दोन चार दोन चार, म्हणजे की जे जुने लोकं असतात, जुने आदिवासी लोकं हे असतात, त्याच्यापाशी ह्या कोंबड्या मिळतात. त्याच्यामुळं आपण ह्या प्युअर गावरान कोंबड्या लय धुंडून धुंडून आणलेल्या आहेत. ह्या दोन तीन वर्षाखालच्या कोंबड्या आहेत. आणि हे मित्रांनो हे उन्हाळ्यात पिल्ली काढली होती म्हणून असे पांढरे झालेत, नाही तर पिल्ली तशी नाही, क्वालिटी लय भारी आहे आपल्या. यावर्षी कोंबड्या जास्त काढ्या नाही पिल्ली म्या, तुम्हाला जर पाहिजे असेल तर सध्या काय भेटणार नाहीत, पण पुढे चालून भेटू शकतात. कमेंट करून सांगा कसं आपलं शेडची माहिती वाटली. आणि मित्रांनो आपण उन्हाळ्यात त्याच्यावर एक येल घालीत असतो, नाहीतर काही नेट बांधत असतो, जेणेकरून कोंबड्यांना ऊन लागणार नाही. अशा प्रकारे आपण केलेलं आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सांगा. आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला आता एकदा बाहेरून दाखवण्यात लागेल, कारण की आतमध्ये दाखवलं हे पहा, या इथे एक गेट केलेला आहे, म्हणजे की तुम्हाला कळावं की आपण सोडतो. हे पहा, हे गेट केलेलं आहे आपण कोंबड्यांना आत बाहेर करण्यासाठी. हा गेट आहे, हे इथं खालून लाकड थोडी दोन तीन वरून आणि आधार गेट केलेला आहे. आणि ही पहा, ही अशी जाळी फिट केलेली, ही जाळी आहे, हे इंगल आहेत हे पहा. आणि मित्रांनो एक सांगायचं राहिलं, इंगल आपले ले नाही तर पाच चार ते पाच फुटाचे आहेत, पाच फुटाचे आहेत पहा मित्रांनो इंगल. आणि हे समजा सेटअप आणि महात एक लाकूड लावलेलं आहे, ते लाकूड तर तुम्हाला घरीच भेटेल. अशा प्रकारे आपलं पाच हजार सेटअप झालं आहे. म्हणजेच की हा जाळी झाली बा पंधराशे रुपयाची, इंगल झाले दोन हजाराचे आणि बाकीचे उरलेल्या पैशाच्या पाच सहा गावरान कोंबड्या. अशा प्रकारे जास्त होतात कोंबड्या, पण तुम्हाला सांगतो हेरी, तुम्हाला पिली घेतले तर तुमचं उत्पन्न जास्त वाढेल आणि कोंबड्या घेतलं तर कमी, पण कोंबड्या पण अंडे देतात, त्याच्यामुळे तुम्ही काही करा पण कोंबडे पालन करू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्या आधी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये समधी म्हणजेच की मागची कोंबडी कुक्कुटपालन का करावं याच्याविषयी व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक देतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद.